हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शेंगदाण्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तव्यावर छानपैकी. शेंगदाणे घेतलेले आहेत मी इथे. छान असे जास्त काळे करायचे नाही आहे, थोडेसे लालसर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरच आपण छान भाजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की कळेल काय रेसिपी बनवणार आहोत आपण. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओज तुम्हाला दिसतील. आणि लाईक करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका, मला कमेंट करून सांगा. हे पहा, आपण असे लालसर असे थोडेसे भाजून घेणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे आपण छानपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, थोडंसं लालसर असे भाजून घेणार आहोत आपण शेंगदाणे. आता आता शेंगदाणे छान आपले भाजून झालेले आहेत, पाहू शकता. बारीक गॅसवरच भाजायचे आपल्याला, मोठ्या गॅसवर भाजल्यावर मस्त असे खमंग असे शेंगदाणे भाजलेले आहेत आपले आता, पाहू शकता. आता आपण शेंगदाणे सर्व ताटात काढून घेणार आहोत. छान असे लालसर झालेले आहेत. मोठ्या गॅसवर भाजले की ते जळू शकतात, म्हणून बारीक गॅसवर आपण छान असे भाजून घेतले. आता वरोट्याच्या साहाय्याने आपण त्याला थोडंसं हे करू, जेणेकरून त्याची साल लवकर निघेल. पूर्ण साल अशी व्यवस्थित काढून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे हातावर चोळून घ्यायचं आहे. छान अशी आपण हातावर एकमेक मस्त चोळून घेणार आहोत शेंगदाणे, जेणेकरून ते साल पूर्ण निघून जाईल. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित असं काढून घ्यायची आहे साल आपल्याला, साल ठेवायची नाही आहे थोडी पण. हे पहा, छान असे हे पहा छानपैकी अशी साल काढून घेणार आहोत आपण आता. पाहू शकता तुम्ही, सर्व साल व्यवस्थित असे हातावर चोळून चोळून छान काढून घेतलेले आहे. आता आपण याला एका चाळणीमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून त्याची सर्व साल खाली पडतील, शेंगदाणे राहतील वर. हे पहा, छान असं मस्त आपण शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला क समजत आलं असेल आपण काय बनवणार आहोत आता. शेंगदाण्याची मस्त अशी खमंग अशी चटणी करणार आहोत. हे पहा, छान अशी सर्व साल निघालेली आहे, त्याची बाजूला झालेली आहे. शेंगदाणे एका पेपरवर ओतून घेतलेले आहेत मी. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे शेंगदाणे सर्व साल काढायची राहिलेली. हे पहा, आपण पुन्हा हे शेंगदाणे भाजणार आहोत एकदा. थोडेसे असे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत त्याला आपल्याला, लई नाही भाजायचे, थोडेसे आपण फक्त भाजून घेणार आहोत. हे पहा, छान भाजून घ्यायचे आहेत त्याला. कढईमध्ये आपण आता भाजून घेतलेले आहेत. आता आपण वाट काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात थंड थंड होईपर्यंत. हे पहा, थंड झालेलं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत त्याला. थंड झालं की आपण वाटून घेणार आहोत चटणी लगेच. आता यामध्ये आपल्याला खूप सारा लसूण घालायचा आहे. हे पहा, आता आपण यामध्ये खूप सारा लसूण घालणार आहोत. हे पहा, शेंगदाणे सर्व थंड झालेले आहेत आपले. लसूण घालायचा आहे खूप सारा. बऱ्याचशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या, सोलून घातलेला आहे लसूण, पाहू शकता. आता यामध्ये तिखट मिरची पावडर घालणार आहोत आपण. जसं तुम्हाला कमी तिखट लागेल चवीप्रमाणे तिखट घालू शकता कमी जास्त. हे पहा, मी दीड चमचा एक चमचा पूर्ण थोडंसं वर तिखट घातलेलं आहे. हे पहा, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे लागेल तसं. जिरं घातलेलं आहे थोडंसं, पाव चमचा जिरं घातलेला आहे. आता मीठ घालणार आहे त्यामध्ये, एक चमचा मीठ टाकायचं आहे. हे पहा, आता आपण थोडीशी जाडसर अशी वाटून घेणार आहोत. पाणी वगैरे घालायचं नाही यामध्ये आपल्याला. छान अशी जाडसर अशी चटणी वाटून घेणार आहोत, जी तुम्ही चपातीसोबत किंवा भाजी नसेल भाजीला तोंडी लावू शकता चटणी. हे पहा, छान अशी चटणी वाटून झालेली आहे. आता आपण एका तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एकच पळी तेल घातलेलं आहे फक्त. छान तर तेल तापलं की त्यामध्ये जिरं घालणार आहे थोडंसं आणि आपण चटणी सर्व वाटलेली त्यामध्ये छान अशी फ्राय करून घेणार आहोत तेलावर. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. जर व्हिडिओला अजूनही लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. च चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते, तिखट डाळ भातासोबतसुद्धा तोंडी लावायला खूप छान चटणी लागते. नक्की करून पहा, तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर. छान अशी आपण थोडीशी एक पाच मिनटं फक्त परतून घेतलेली आहे चटणी. हे पहा, अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे शेंगदाण्याची. पाहू शकता तुम्ही, छान अशी खमंग चटणी झालेली आहे. चवीलासुद्धा एकदम भारी लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा. Thank you.